संकलन अशोक काका कुलकर्णी. श्री तुकाराम चैतन्य उर्फ तुकामाई हे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील येहळे या गावाचे रहिवासी. त्यांचे वडील काशीनाथ पंत व आई पार्वतीबाई हे श्री दत्तात्रयाचे उपासक होते. त्यांना पंधरा वर्ष होऊनही मुलबाळ नव्हते. त्यांचे पूजा अर्चा, जप जाप्य, अखंड व्रताचरण चालू असे. त्यांना यथावकाश मार्च अठराशे तेरामध्ये मुलगा झाला. तो अजानबाहू होता आणि त्याचे डोळे तेजस्वी होते. त्याचे नाव तुकाराम असे ठेवण्यात आले. त्यांच्या येहळे या गावापासून जवळ उमरखडे या गावात चिन्मयानंद नावाचे थोर पुरुष राहत होते. एकदा ते पंढरपूरून परतीच्या मार्गावर येहळे या गावात मुक्कामाला राहिले. त्यांना ते पहाटे नदीवर स्नानाला गेलेले असताना नदीकाठावर एक युवक ध्यानस्थ बसलेला दिसला. दोघांची दृष्टादृष्ट होताच चिन्मयानंदांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. आता तू तुकाराम चैतन्य झालास, तुला इतरांना अनुग्रह देता येईल असे सांगितले. श्री तुकामाई हे नाथपंथीय होते. ते लोकांना संत सेवा करावी, सतत नामस्मरण करावे, परमेश्वरावर श्रद्धा ठेवून त्याला अनन्य भावाने शरण जावे असे सांगत असत. त्यांचे गुरुबंधू रावसाहेब शेवाळकर कळमनुरीला राहत होते. त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी शेवाळकरांना आज देवाला आमरसाचा नैवेद्य कर असे सांगितले. दिवस आंब्याचे असूनही रावसाहेबांच्या झाडाला एकही आंबा लागला नव्हता. त्यांना आमरसाचा नैवेद्य कसा करावा अशी काळजी वाटू लागली. योगायोग असा की ते निघून गेल्यावर एक बाई त्यांच्या दर्शनाला आली आणि तिने संत तुकामाईंपुढे आंबा ठेवला. लगेच त्यांनी त्या बाईंना जेवढे आंबे असतील तेवढे रावसाहेबांना देण्यास सांगितले. तिनेही प्रेमाने गाडीभर आंबे पाठवले आणि संपूर्ण गावाला त्या दिवशी आमरसाचे जेवण मिळाले. अनेक जण त्यांच्याकडे शिष्यत्व स्वीकारण्यास येत असत, मात्र ते त्यांची कठोर परीक्षा घेत. त्या परीक्षेत उतरलेले त्यांचे शिष्य शिरोमणी म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज होत. ते एका रामनवमीला गुरु शिष्य स्नानाला गेले असताना त्यांनी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला. लगेच त्यांची समाधी लागली. त्यांची समाधी उतरल्यावर संत तुकामाईंनी त्यांना ब्रह्मचैतन्य या नावाने संबोधले आणि श्रीराम जयराम जय जयराम हा मंत्र दिला. त्यांनी त्या मंत्राच्या सहाय्याने भक्तांना मार्गदर्शन करा व परमार्थाची आवड लोकांमध्ये निर्माण करा, लोकसेवा करा असा उपदेश केला. त्यानुसार ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी आचरण ठेवले. देश परदेशातील हजारो भाविकांनी गोंदवलेकर महाराजांचा तो नामजप चालवला आहे. तुकामाईंनी त्यांचा देह जून अठराशे सत्त्याऐंशीमध्ये येहळेगाव येथे ठेवला. त्यांची समाधी तेथे आहे. श्री तुकामाईंच्या महानिर्वाणानंतरची व्यवस्था व समाधी मंदिर.
श्री तुकामाईंनी आपल्या येहळेगाव मठाची संपूर्ण मालमत्ता स्वतः श्री गुरुगृही जाऊन श्री चिन्मयमूर्ती संस्थान उमरखेडचे तत्कालीन मठाधिपती श्री सच्चिदानंद महाराज यांच्याकडे गुरुचरणी अर्पण केलेली असल्यामुळे श्री चिन्मयमूर्ती संस्थान उमरखेडच्या मठाधिपतींच्या अधीनच दोन्हीही मठांचे संपूर्ण व्यवस्थापन, उत्सव महोत्सव, दैनंदिन कार्यक्रम इत्यादी पार पाडले जातात. विद्यमान मठाधिपती प पु श्री माधवानंद महाराजांनी उमरखेड येहळेगाव मठांसह संस्थांच्या अधीनस्थ असलेल्या सर्वच मठ मंदिरांचे नवीन बांधकाम व जीर्णोद्धार करून कायापालट केला आहे व भक्तांसाठी निशुल्क भोजन प्रसाद व निवासाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. मठातील नित्य नैमित्तिक पूजन अर्चन, निवास, भोजन प्रसादाशिवाय वार्षिक उत्सव महोत्सव, शेतीवाडी इत्यादी पाहण्यासाठी सेवाधारी मंडळी असून येथील प्रमुख हे दिवाणजी असते. दर महिन्याला एकादशी व दर सोमवारला नियमाने वाऱ्या करणारे हजारोनी भक्त आहेत. इतर वार्षिक उत्सवांसह श्री तुकामाईंची जयंती, फाल्गुनवर पंचमी व पुण्यतिथी उत्सव, ज्येष्ठ शू अष्टमी कार्यक्रमासाठी बहुसंख्येने भक्तजन उपस्थित असतात. येहळेगाव येथील पंधरा ते वीस नांगरे कुटुंबियांच्या घरची पहिली भाकरी किंवा पोळी ही भाजी, ठेचा, चटणी किंवा तूप Sakhare सह नैवेद्यासाठी सकाळी मठात येते. तसेच गाय किंवा म्हैस विल्यास पहिले देध खरवस मठास अर्पण करतात. तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तमंडळी आपल्या शेतातील उत्पादित झालेल्या शेतमालाचा काही भाग नियमाने दरवर्षी श्री तुकामाईंचरणी मठात अर्पण करतात. मठात भगवंताचे नामस्मरण, भजन कीर्तन, पूजन अर्चन, विवेक सिंधू, ज्ञानेश्वरी, भागवत व दासबोध पठण आणि विपुल प्रमाणात अन्नदान अखंडपणे सुरू असते. आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे हजारो भक्त धन्य होऊन जातात.